शिरूरमध्ये जीव धोक्यात टाकून नागरिक सध्या मासेमारी करतात. भीमा नदीपात्राच्या बंधाऱ्यावर बसून मासेमारी केली जाते. भीमा नदीचं पात्र सध्या दुथडी भरून वाहत आहे. छत्री घेऊन मासे पकडण्याची सध्या जीवघेणी धडपड पाहायला मिळते. नदीपात्राच्या बंधाऱ्यावर बसून धोकादायक मासेमारी सुरू आहे. शिरूरच्या भीमा नदी पात्रामध्ये सध्या बंधाऱ्यावर बसून मासेमारी केली जाते. जीव धोक्यात घालून नागरिक सध्या मासेमारी करतात. भीमा नदीचं पात्र खरं तर आता दुथडी भरून वाहत आहे, मात्र तरी सुद्धा नदीपात्राच्या बंधाऱ्यावर बसून धोकादायक मासेमारी केली जाते. नसतं धाडस कशासाठी असा सवाल आता उपस्थित केला जातोय. भीमा नदीचं पात्र आता दुथडी भरून वाहत आहे, मात्र त्याच नदीपात्राच्या बंधाऱ्यावर बसून नागरिकांकडून सध्या मासेमारी केली जाते. शिरूरमध्ये जीव धोक्यात टाकून नागरिक मासेमारी करतायत. भीमा नदीपात्राच्या बंधाऱ्यावर बसून मासेमारी केली जाते.
Zee twenty-four Taas.